स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
Siyavar Ramchandra की जय. वातापी आणि इल्वलाला अगस्त्य मुनींनी कसं आपल्या पोटात घेतलं आणि रिचवून टाकलं याची कथा सांगितली आहे. मी याआधी म्हणालो होतो की हिंसा जेव्हा धर्मरक्षणासाठी असते तेव्हा ती हिंसा ठरत नाही. मग रामाने राजा म्हणून केलेली हिंसा मान्य आहे, अगस्त्य ब्राह्मण असून केलेली हिंसा मान्य आहे, कारण ती धर्मरक्षणासाठी झालेली आहे. धर्म कोणता आहे? पुन्हा लगेच हिंदू धर्म, सनातन धर्म या शब्दावर येऊ नका. मुळात ज्याला सनातन धर्म आणि हिंदू धर्म असं आपण म्हणतो तो आहे राष्ट्रधर्म. कारण जे काही करायचंय ते सगळं राष्ट्रासाठी करायचंय ही संकल्पना आपल्याकडे आहे. त्यामुळं अगस्त्य सुद्धा हिंसा करतात, पण ती राष्ट्रधर्म रक्षणासाठी करतात. लोकांचा ज्ञानयज्ञ व्यवस्थित चालावा यासाठीची ती हिंसा आहे. लोकांना निर्भय होऊन यज्ञ करता यावा, साधना करता यावी, अभ्यास करता यावा यासाठी केलेली ती हिंसा आहे. ही साधना, हा अभ्यास, हे यज्ञ हे सगळे राष्ट्राच्या निर्मितीसाठी, राष्ट्र उत्थानासाठी वापरायचे आहेत, म्हणून ही हिंसा आहे. याची उत्तम उदाहरणं पण मी नेहमी देत आलेलो आहे. आणि ती उदाहरणं म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट लक्षात ठेवायची ती आपण पूजा करतो, आरती म्हणतो, आणि पूजा आणि आरतीच्या नंतर जी मंत्रपुष्पांजली आपण म्हणतो ती फार महत्वाची आहे. या मंत्रपुष्पांजलीमध्ये म्हणजे खरं तर आपल्या साधनेने, आपल्या मंत्रांनी देवाला प्रसन्न करून घ्यावं, प्रसन्न झालेल्या देवांचं अजूनच आरतीच्या माध्यमातून कौतुक करावं आणि मग ती वाढलेली प्रसन्नता बघून काहीतरी दान मागावं. ते दान काय असतं? तर माझा राज्य आणि माझा राजा याच्या मंगलाची मी कामना करतो आहे. समुद्रापासून पर्वतापर्यंत पसरलेलं माझं राज्य आणि माझा राजा याचं चांगलं होऊ दे, आणि ते कुठपर्यंत? परार्ध वर्षापर्यंत चांगलं होऊ दे, असं राजासाठी आणि राज्यासाठी वर मागणारी, आशीर्वाद मागणारी ती प्रार्थना आहे. सगळी पूजा झाल्यावर मंत्रपुष्पांजलीत राजा आणि राज्य याच्या मंगलाची कामना सांगितली असेल तर माझा धर्म हा राष्ट्रासाठीचा आहे आणि तो राष्ट्रधर्म आहे हे सिद्ध होतं. मग अगस्त्य मुनींनी वातापी आणि इद्वलाची केलेली हत्या याच धर्मरक्षणाच्या कामामध्ये कोणतीही अडचण येऊ नये यासाठी केलेली आहे आणि तीच हत्या म्हणून आदर्शवत ठरते.
आता म्हणजे उगाच कसं मारलं, मग मग शस्त्र कसं घेतलं, इदम शास्त्रम इदम क्षात्रम शापादपि शरादपि, या मंत्रांचे अर्थ काय आहेत आणि कधी घ्यायचं हे लक्षात आलं पाहिजे. या अगस्त्य मुनींची थोरवी ऐकल्यानंतर रामचंद्रांनी अगस्त्य मुनींच्या आश्रमात प्रवेश करण्यापूर्वी लक्ष्मणाला पाठवलंय. इथपर्यंत आपण आलो होतो. म्हणजे ती कथा आणि त्या कथेचा आशय आपल्या लक्षात यावा म्हणून हे सगळं आधी सांगितलं. इथपर्यंत आपण आलो होतो. अगस्त्य मुनींच्या आश्रमात लक्ष्मणाला पाठवलंय परवानगी घ्यायला की आम्ही तिघे आपल्या आश्रमात येऊ इच्छितो, आम्ही आपल्या दर्शनाच्या अभिलाषेने आलेलो आहोत. राजा असेल तरीही, राजा आहे, राजा कुठेही जाऊ शकतो, पण राजा कुठेही जाऊ शकतो कधी? सज्जनांच्या घरी जाताना परवानगी घ्यावी लागते, दुर्जनांच्या घरी जाताना परवानगीची गरज नसते. तिथे धाड टाकायची असते, तिथे रेड असते. धाड आणि भेट या दोन्हीत फरक आहे. धाड टाकताना राज्यव्यवस्थेला परवानगीची गरज नाही लागत, पण भेट घ्यायची असेल तर तुमच्या घरात येऊ देत का? त्यामुळे तुमच्या नैमित्तिक कर्मात काही अडचण येणार आहे का? त्यात काय व्यवधान येणार आहे का? आपण जात असलेल्या ठिकाणी चालू असलेली साधना थांबायला नको. आजही बघा तुम्ही, म्हणजे आजचे ऋषी आणि त्या काळातले ऋषी या दोन्हींच्या मध्ये दिसण्यात फरक असेल, पण अनुसंधान करण्याचं कार्य तेच आहे. म्हणून आजही अनुप्रकल्पात भेटीची परवानगी घ्यावी लागते. आजही संशोधनाच्या ठिकाणी जाण्यासाठी परवानगी घ्यावी लागते. योग्य वेळ आहे का बघावं लागतं. पंतप्रधान उठले निसरूत जाऊन बसले असं नाही होत. पंतप्रधान उठले नानूभट्टीत जाऊन बसले असं नाही होत. त्यांना सांगावं लागतं की मी येतोय, काय अडचण? ते म्हणतात या, आम्ही आमची कामं चालू ठेवू, तुम्हालाही भेटू. तसं लक्ष्मणाला रामचंद्रांनी पाठवलंय अगस्त्य ऋषींच्या आश्रमामध्ये आणि विचारलंय की येऊ देत का? आता प्रत्यक्ष भगवंत दारी आल्यावर येऊ देत का म्हटल्यावर नाही म्हणणारा मूर्खच असेल की. अगस्त्य मुनींनी मोठ्या आनंदाने लक्ष्मणाकडे निरोप दिलाय, लक्ष्मणा, अगस्त्य मुनींच्या आश्रमात तुमच्या बंधूंचं आणि सीतेचं स्वागत आहे. तिघेही लक्ष्मणाने हा निरोप रामचंद्रांच्याकडे आणलाय आणि तिघे मिळून अगस्त्य मुनींच्या आश्रमात गेलेत. आल्याबरोबर तिथे असलेल्या उपस्थित असलेल्या ऋषींनी त्यांचं स्वागत केलंय, त्यांना श्रमपरिहार म्हणून फलाहार दिलाय आणि ते शुचिर्भूत होऊन शुद्ध होऊन फलाहार करत असतानाच तिथे अगस्त्य मुनी आलेले आहेत. या अगस्त्य मुनींच्या तेजोमंडलाला बघताच रामचंद्रांनी लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा उठ, हेच ते अगस्त्य ऋषी.
त्यांची चरणवंदना करा. सगळ्यांनी मिळून अगस्त्य मुनींना नमस्कार केलाय आणि अगस्त्य मुनी म्हणालेत की रामचंद्रा, तू आलास हे फार बरं झालं. प्रभू, आधी रामचंद्रा, पुन्हा म्हणाले प्रभू आपण आलात हे फार बरं झालं. कारण काय आहे की देव आला ना की ती व्यवस्था करावी लागते, ती व्यवस्था करून ठेवलेली होती. आजही आपल्याकडे जेव्हा मंत्र्यांचे दौरे होतात ना, दौरे होतात बघा मंत्र्यांचे, की मंत्री निघाला, मुंबईहून निघाला आणि या गावात या ठिकाणी याची पाहणी करणार, उद्घाटन करणार, भूमिपूजन करणार, असे दौरे असतात. या दौऱ्याच्या वेळी त्या त्या विभागाचे अधिकारी पुढे जात असतात आणि त्यासाठी लागणाऱ्या साहित्याची उपाययोजना करून ठेवत असतात. म्हणजे मग मंडप केला जातो, असतो सरकारीच, पैसा सरकारीच, मंडप लावला जातो, कुदळ फावडं आणलं जातं, मग त्यासाठी आवश्यक असणाऱ्या फायली, सह्या घेणं यासाठीची प्रोसिजर तिथं करून ठेवलेली असते. आणि मग मंत्री जातो, उद्घाटन करतो, तिथे आपल्या त्या सगळ्या साधनांचा वापर करतो आणि त्या कार्याला पुढे पुढे नेत असतो. तसं रामचंद्रांनी रामचंद्र म्हणून पृथ्वीवर यायचं ठरवलंय, मग व्यवस्था नको करायला, मग रेस्ट हाऊस नको नीट करायला, मग रेस्ट हाऊसवर साधनं नकोत, मग त्यांना उद्घाटनाला जायचंय, युद्धाला जायचंय, त्याची साधनं नकोत द्यायला. ती व्यवस्था करून ठेवलेली अगस्त्य ऋषींच्याकडं. म्हणजे अगस्त्य ऋषींच्याकडं नुसतं जायचंय, भेट घ्यायची असं नाही आहे. या सगळ्या गोष्टी ज्या घडतायत त्या पूर्वनियोजित पद्धतीनं घडतायत. म्हणजे आधी सगळी व्यवस्था लावून ठेवली आहे, सगळं कुठे घेऊन फिरणार हो, हे थोडंच आपल्यासारखाचा प्रवास आहे. निघाले चारधाम यात्रेला, तहान लाडू, भूक लाडू, गरम कपडे, थंड कपडे सगळं सोबत घेतलंय आणि सोबत निघाले. तर मग या सगळ्या जा बाडबिस्तरा घेऊन निघालेले आहेत, आपण बायकोला भांडतोय, एवढं सामान घ्यायची काय गरज होती, तुझ्या साड्या घ्यायची गरज होती का, आमचं दोन कपड्यात भागतं की, असं असं नसतं ना देवाचं. आपण जसं जातो तसं तसं नाही, देवानं सगळ्या व्यवस्था आधी करून ठेवल्यात आणि त्या व्यवस्था काय आहेत हे अगस्त्य ऋषींच्या आश्रमात कळतं, तिथे गेल्यावर कळतं. अगस्त्य ऋषींचा आश्रमच का? तेव्हा रामचंद्र म्हणतात, मुनिवर्य आता माझा पुढचा प्रवास मला करायचा आहे, तो कसा असावा या संबंधीची कल्पना द्या. पायलट गाडी असून जमत नाही, लोकेशन निश्चित करावं लागतं, ते अगस्त्य ऋषींकडून निश्चित करून घ्यायचं आहे. तेव्हा अगस्त्य म्हणतात, शांत राहा, बसा, आराम करा, आजची रात्र इथे काढा आणि तुमचं पुढचं ठिकाण कोणतं असणार आहे तेही सांगणार आहे आणि या प्रवासात जे जे आवश्यक असणार आहे ते पण देणार आहे. ते म्हणाले म्हणजे? ते म्हणाले रामचंद्र मला माहिती आहे तुम्ही इथे का आलात, दंडकारण्यामध्ये तुम्ही आलेले आहात आणि तुम्हाला पुढे जायचं आहे, पुढे कुठं गेलं पाहिजे हा तुमच्या मनातला प्रश्न आहे, त्याही प्रश्नाचं उत्तर मी देणार आहे आणि पुढच्या प्रवासात काय होणार आहे याची कल्पनाही मला आहे आणि त्यासाठी आवश्यक लागणारी साधनं सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळं समोर बसलेत आणि एकमेकांचं कोडकौतुक चालू आहे. पुढच्या भागात आपण बघणार आहोत.
त्यांना कुठे जाण्याचा सल्ला दिलाय आणि त्यांनी काय काय साधनं दिलेली आहेत. तोपर्यंत सियावर रामचंद्र की जय.